सरकार सिन्नरमध्ये पहिल्यांदाच तुमच्या सेवेत आले credit card bill payment services. आपण कमीत कमी टक्केमध्ये क्रेडिट कार्ड स्वाईप करून देतो. आपल्याकडे स्वाईप केल्यानंतर बँकेचा अतिरिक्त एक रुपया चार्ज लागत नाही. तुमच्याकडे क्रेडिट कार्डचं बिल भरण्यासाठी पैसे नसेल तर क्रेडिट कार्डचं बिल भरून कार्ड रिन्यू पण करून दिलं जातं. आपल्या महाराष्ट्र राज्यात चौदा शाखा आहेत cash flow bill payment services म्हणून. कॅश फ्लो क्रेडिट कार्ड क्षेत्रात आपले तब्बल दहा हजार प्लस समाधानी ग्राहक आहेत. Cash flow credit card services पूर्ण सुरक्षित आहेत.
आज दिनांक नऊ दोन दोन हजार सव्वीस रोजी सिन्नर पोलीस स्टेशन येथे आमच्या ग्रामीण कोटा या कंपनीतर्फे अ, दहा बॅरिकेड अ, सिन्नर अ, पोलीस स्टेशनला दिलेले आहेत. समाजामध्ये आज वावरताना रस्त्यावर ट्रॅफिक फुल जाम होत आहे. त्याकरता समाजाच्या एक अ, अ, सुखासाठी किंवा सोयीसाठी आमच्या कंपनीनं सी एस आर ॲक्टिव्हिटी फंडामधून दहा बॅरिकेड आज सिन्नर अ, पोलीस स्टेशनला दिलेले आहे आणि अजून याच्या पुढच्या सी एस आर ॲक्टिव्हिटी फंडामधून आम्ही Sinnar M I D C police स्टेशनला पण देऊ. जर अजून काही जर दुसरी जर मदत लागली, ते पण आम्ही आमच्या कंपनीच्या मार्फत सिन्नर पोलीस स्टेशन किंवा अजून दुसरे जे काही शासकीय कार्यालय आहेत, त्याला बी थोडीफार मदत आमच्या कंपनीच्या स्वरूपात करू.